ह्यांची कोविड काळात गेली आणि कोविड काळामध्ये असं यांनी एकही गाव नसेल की त्यांना स्वतःला कोविड झाला तर एकवीस दिवस घरात राहिले, बाकी सर्व दिवस घराघरात फिरलेत. आप्पा, त्यांची सगळी मंडळी यांनी जे काही जमा केलेलं शिधा होती, धान्य होतं, खिचडी होती, ते वाटप करणं, त्यासाठी मॉनिटरिंग करणं, इंजेक्शन देणं, औषधं देणं, ऑक्सिजन पुरवणं, यासाठी सगळी टीम लागलेली. त्यावेळेला विरोधक सगळे झोपलेले. त्यामुळे सर्व पालघर जिल्ह्यातले विरोधक जे आहेत की जे माझ्या जवळचे आहेत ते मला सांगतात तुमचा उमेदवार नक्की निवडून येणार, कारण सगळेजण त्याच्या प्रेमात आहेत. त्यामुळे डायरेक्ट इनडायरेक्ट सगळेजण मदत करतायत आणि करत राहणार. यासाठी आपण झोपून राहायचं नाहीये. पण आपला उमेदवार काय काम करणार असं तुम्हाला विचारलं तर बऱ्याच जणांनी सगळं कामं सांगितलं असेल, आम्ही पाणी, रस्ता, हे, हे करू, ते करू. पण सर्वात महत्वाचं काम जे आहे, आपण ज्या भागात राहतो तो नायगाव ते डहाणू हा पर्यंतचा जो भाग आहे.